मान्सूनने दोन दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज देशाच्या आणखी काही भागात प्रगती केली. देशाच्या अगदी थोड्या भागात मान्सून पोचला नाही, तर विदर्भ, कोकण, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्यातील अनेक भागात पुढील पाच दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकणातील बहुतांश भागात पुढील पाच दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रात या काळात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. खानदेशातील तिन्ही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात पुढील तीन दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर इतर भागात हलक्या ते मध्यम पावसाची काही ठिकाणी शक्यता असल्याचंही हवामान विभागाने म्हटलंय. मान्सूनने आज देशाच्या काही भागात प्रगती केली. मान्सूनने उत्तर अरबी समुद्राचा आणि हिमाचल प्रदेशचा तसंच जम्मूचा उरलेला भाग व्यापला. तर पश्चिम उत्तर प्रदेशचा आणखी काही भाग, हरियाणाचा आणखी काही भाग, चंदीगडचा आणखी काही भाग आणि पंजाबचा आणखी काही भाग मान्सूनने व्यापला. मान्सूनची सीमा आज बारमेर, जोधपूर, जयपूर, आग्रा, रामपूर, बिजनोर, कर्नाल आणि हलवारा भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील छत्तीस तासात मान्सून राजस्थान, पंजाब आणि हरियाणाच्या काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे. तर पश्चिम उत्तर प्रदेशचा उरलेला भाग मान्सून व्यापेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.